नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्युमन पेपिलोमा व्हायरस ह्याचं उपचार पद्धती आज आपण समजून घेऊ आणि काय करता येईल बुवा ह्याच्यात आपल्याला. हा विषयच असा आहे, तुम्ही खाजगी असून द्या, तुमचा सरकारी डॉक्टर असून द्या, एखाद्या डॉक्टरकडे जाऊन चौकशी करा की ह्याच्यापासून वाचणं बळावल्यानंतर फारच कठीण गोष्ट आहे आणि कॅन्सरसारख्या भयानक रोगावर अजूनही विलाज नाही. अशा स्वरूपाचा शेवट त्याचा एंड जर कॅन्सरने होत असेल तर ते चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, माणूस गडीभराची मजा करायला जातो थोड्या वेळाचं शरीर सुखासाठी आणि तुम्ही सांगून ऐकणार नाही मला खात्री आहे. त्यामुळे म्हणलं तुम्हाला ज्याला करायचं ना कमीत कमी दक्षता घेऊन करा भाऊ. आता ह्याच्या पलीकडे काय सांगणार? हां, ही दक्षता तुम्हाला फार गरजेची आहे. आता दक्षता कशी आहे बघा, तुम्हाला सांगतो. हा जो व्हायरस अख्ख्या लाईफ टाईम आपल्याला जास्त त्रास देऊ नये किंवा जास्त बळावू नये, त्यांनी जास्त आपलं रूप घातक करू नये किंवा कॅन्सरवर जाऊ नये म्हणून इतका बेस्ट पर्याय आहे की तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आपला मुलगा असन मुलगी असन ही हायस्कूलला म्हणजे पाचवी सहावीत जाते, पाचवीला असून किंवा सहावीला, 11-12 वर्षाच्या वयात याची लस दिली जाते तुम्हाला सांगतो. आणि आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने स्वतः दक्षता घेण्यासाठी आपली मुलं तर त्या स्टेजमध्ये असतात तर त्या मुलांना ती लस घेऊन द्या. तुम्ही त्या मुलांचं तुम्ही पुढचं आयुष्य सिक्युअर करता याचा अर्थ असा. डॉक्टरांच्या सल्ल्याने करा तुम्ही, काय अडचण नाही. लसीचं साधारण जी काम करते, जिथपर्यंत शास्त्रज्ञांना यश मिळाले ते लसीचं प्रोसेस कशी तुम्हाला सांगतो. शक्यतो 1 किंवा 2 तारखेला लस घ्यायची. याचं कारण म्हणजे ती पुढची सिस्टीम लक्षात राहायला मध्ये आधी घेतल्यावर आपण कसं आपल्याला काम असतात, आज नाही बघू उद्या जाऊ असं होतं. 1 तारखेला घेतली ना की 1 तारखेला एक डोस घेतला लसीचा की बरोबर 1 महिन्याने दुसरा डोस घ्यायचा, असा विषय. आणि 4 महिन्यांनी तिसरा घ्यायचा. ही माझ्या माहितीनुसार प्रोसेस आहे. पण कुठलीही लस घेण्यासाठी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं माझं प्रामाणिक मत आहे. पण ह्या 3 डोसेसमध्ये परफेक्ट त्या रोगापासून होणार आहे. आता मस्त तुम्ही म्हणता ना, आपले पोरं तसे नाहीत, तुम्ही काय सांगताय, म्हणजे आपल्याला काय गरज नाही, आमची मुलं म्हणजे सुसंस्कारी आहेत, अमकं तमकं सगळं मान्य. मला सांगा, समजा तुमची मुलगी सुसंस्कारी आहे आणि 10-11 वर्ष मी लहान बालक आहे, ठीक आहे, काळानुसार तिचं वय 18-20 झालं, 21 झालं, शिक्षण घेतलं, मुलगी चांगलीच बरं का, 21 झालं, सगळं झालं, लग्न, तुम्ही नोकरीला लागली, स्वतःच्या पाय उभी राहिली, चांगला प्रकारचा नवरदेव तुम्ही बघितला, लग्न केलं, ओके. मुलीचा काय दोष नाही बिचारीचा, तिने काय लस घेतलेलं नाही. पण तिचा होणारा नवऱ्याचे जर संबंध दुसऱ्या बाईचे एखाद्या आले, ती तिकडं म्हणजे त्याचं इन्फेक्शन झालं त्याला, फोकाट बायकोला होणार का नाही? तुम्ही एवढं फक्त सांगा, तुमची मुलगी फोकाट दानाला लागणार का नाही? हे पुढचं हे मी त्यामुळे म्हणतोय चांगल्याला सुद्धा त्रास आहे याच्यात. नुसतं जे वाईट संबंध का हे नाही, चांगल्याला सुद्धा त्रास आहे. कारण आपली समाजव्यवस्था आणि लग्न पद्धतीच अशी आहे की ही लग्न पद्धती भारतीय संस्कृती अशी सांगते की आपल्या जोडीदाराशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहावं ही सांगते. आणि बरेचसे लोक मी म्हणतो 90% राहत बी असत्यान, 95% असत्यान, पण 5%चं काय? कुणी कोणाच्या असं 100% 100% एकमेकाची 24 तास थोडंच बरोबर आहे. कवा कोण नवरा ऑफिसमध्ये गेला आणि तिकडे एखाद्या नवीन स्टेन त्याला आवडले, त्यांचं काय झालं, बिचारा बाईचं काय दोष आहे घरी सांगा, त्या नवऱ्याचा कंट्रोल सुटल्या. कारण वारं वात वाईट वात आहे सध्या, काळच वाईट चालला आहे. त्याच्यामुळं हे जे इंजेक्शन आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्याने लहान मुलांना सुद्धा टोचवण्यात यावं. दुसरी गोष्ट, तुम्ही आता फिट अँड फाईन आहेत, तुम्ही तुमचा काही हेच नाही, संबंध नाही ह्याच्याशी, पण तुम्हाला माहिती आहे बाबा आपल्या बायकोची बाहेर संबंध आहेत किंवा काय, तुम्ही समाजाच्या भीतीने गप्प बसताय, लोक काय म्हणतात म्हणून गप्प बसताय. तो जर पुरुष कुठून येत असेल तर ते वाटोळं झालं. मी चांगले माणसं सुद्धा याच्यात बळी पडतात, ही मला दुःखाची गोष्ट आहे का. आणि ज्यांना फोटो जायचे त्यांचा विषयच नाही, त्यांना तर काय, त्यांना कोणी अडवू शकत नाही, त्यांच्या डोक्यातच आहे, मेलं तरी चालन, जाऊन द्या, तुम्ही थांबूच नका इथं, लय मरणाची लोकसंख्या झाली या. हा, त्याच्यामुळे कसं आहे, चलू दे तुमच्या पद्धतीने, काय आमचं म्हणणं नाही तसं, पण कमीत कमी तुम्ही वयस्कर व्यक्ती, मोठे व्यक्ती आहे आणि तुमचे तर संबंध बाहेर आता काय चालूच आहेत बुवा. आता बायकोला माहीत नाही का ह्याचं गपचीप इकडं चांगलं हुंडार चालू आहे, कोण एखादा ड्रायव्हर आहे, कोण आयला मी आता आतापर्यंत 5-50 जणांचा संबंध केला, काय झालं का काय, काय नाही, लक्षणं पण येतं ऑलरेडी ती. ह्या माणसांनी काय करायचं, तर ह्या माणसांनी पहिल्यांदा डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आणि एक लक्ष टोचून घ्यायची पहिल्यांदा लगेच त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने. काय घ्यायची माहिती आहे का, तर हे दमाने त्याचं 7 महिन्यानंतर ते 6 महिन्यानंतर लक्षणं कळतात, पण ती लक्षणं चालल्यानंतर हा रिकवर व्हायला पण बराच टाईम लागतोय. पण त्याचं जे एंड आहे, त्याचा शेवट आहे, हा कॅन्सरपर्यंत न जावा म्हणून ही लस काम करेल, तुम्हाला सांगतो. ती सुद्धा लस तुम्ही त्याचे संबंध चालू आहेत ऑलरेडी बाहेर, त्यांनी ही लस घेणं आवश्यक आहे. आज समाजात कुणी लस घेत नाही, काय नाही काय नाही, सगळं असं चाललंय मोघाम. तुम्हाला सांगतो, लोक दडादडा मारत्यात, 4 पाहुणं रावळं, 4 ओळखीचे आणि 4 घरातले, हे लोक जमा होऊन त्याला फोकून टाकीत्यात, लोक घर निघून कचून जेवत्यात, झोपत्यात, जाऊ द्या गाडी. ही गेलं ना मोकारीच, वर्ष 2 वर्ष, वर्षात दुसरं फोटो राहतो, 2 वर्षात त्या फोटोकडे कोण बघत नाही, धूळ खातो, पडतो, फुटतो, नदीत टाकला, गेले बाराच्या भावात. ही सिस्टीम चालू आहे. त्याच्यामुळं कमीत कमी 36 म्हणजे 84 लक्ष योनीतून हा जन्म झाला आहे असं अध्यात्म सांगतं. कमीत कमी हा देह ना, सगळ्यात एक चीज आपल्याला मिळाली मेंदू. आपल्या मनावर ब्रेक असला तर काय होत नाही तुम्हाला सांगतो, पण मनाचा कंट्रोल सुटला ना, सध्या मनाचा कंट्रोल सुटायला एक गोष्ट कारणीभूत तुम्हाला सांगतो. तुम्ही मोबाईल घेतला आणि मोबाईल उघडला ना, अहो रील्समध्ये तुम्हाला चांगलं बघायला मिळत नाही महाराज. त्या बाया लुगडं वर करून दाखवणार, कोण बाया स्वतःची छाती दाखवणार, म्हणजे असे असे रील्स आहेत ते बघा तुम्ही बघा, सेक्सचं सगळं सगळं ज्याची नाही त्याची सुद्धा भावना अशी त्या म्हणजे थोडक्यात कशी आग लावून द्यायचा कार्यक्रम ते मोबाईल करतो. आणि त्याच्या भावना चाळवल्या की तो अजून BF बघू शकतो जाऊन, सेक्स रिलेटेडच बघतो, काय बाया नाचत्यात, काय बाया दिसत्यात, फिटिंगमध्ये कोणाची फिगर कशी दिसते, जीन्स घातल्यावर कशी दिसती. ही ह्या तरुण पिढी इतकं डोक्यात फिट बसले तुम्हाला सांगतो, ह्यांना दुसरं काहीच कळाना, ह्यांना त्याचं ॲडिक्ट, ह्याचं व्यसन लागलं ते बघण्याचं, तेच बघणार ते. काही आवाज कमी, कानात ते बोळ ठासणार, आणि ती एखादी अशी सेक्स चालवून ओरडत जरी असली बाई आणि शेजारी म्हातारा म्हातारी आपली सगळी घरात असली तर त्यांच्या देखत ती आरडाओरड हान होऊन तसलं ऐकतंय. इतकी इतकी दुनियाला यायला गेली महाराज. यातून वाचायचं असेल तर मनावर कंट्रोल आणि ही लस ही 100% तुम्हाला सोन्यासारखं काम करेल. आणि कमीत कमी एवढं चांगलं जीवन आहे ना, तुम्ही 4 दिवस ज्या जगताल महाराज, नाहीतर चालू ते तुमचं चालू, तुमच्यात काय बदल होणार नाही अशी मला पूर्ण खात्री आहे. तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही, आणि अशा गंभीर घटनाच्या मी सांगतच राहणार. बरं तुम्ही सुधार नाही सुधारू, अहो 100 एक सुधारला ना आपलं धन्य झालं महाराज. हा असा विषय, एखादा तरी सुधारण ना महाराज, आणि तुमच्यासाठीच चाललंय हा विषय असा आहे. आता ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.